दहिसरची ही जी ताजी घटना आहे या घटनेवरून आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. आज अजित पवार हे पुण्यात आले होते आणि यावेळी माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी अभिषेक घोस घोसाळकर गोळीबार प्रकरणावर भाष्य केलेलं आहे. ही जी घटना आहे ती दुर्दैवीच आहे, मात्र या घटनेमध्ये पोलिसांनी तपास करायला हवा, योग्य तपास व्हायला हवा असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. तसंच विरोधकांना आता एक विरोधक यावरून टीका करताना पाहायला मिळतात असंही अजित पवार यांनी म्हटलंय. नेमकं काय म्हणालेत अजित पवार पाहूयात.
चुकीची आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे. अशा प्रकारच्या घटना कुठल्याही देशात, कुठल्याही राज्यात, कुठल्याही शहरामध्ये होताच कामा नये. पण जरी बाहेर सगळी पोलीस यंत्रणा असली आणि आत जर दोघं कोण बसलेले आहेत आणि ते त्यांच्या धंद्यापाण्याच्या गोष्टी अतिशय आपलेपणाने चर्चा करतायत आणि त्याच्यातला एक जण तो हाफ चड्डीतच दिसतोय तिथं, म्हणजे हाफ पॅन्टमध्ये आणि टी शर्टमध्ये, म्हणजे इतकं ते दोघं दोघांनी पण संभाषण काल दाखवलेलं आहे. आणि मग नंतर गेल्यानंतर त्यांनी तशा प्रकारचं केलेलं आहे. त्याच्यामुळे ह्याचा नीट तपास झाला पाहिजे व खरं काय, कारण आता काय करायला लागले विरोधक एकदम त्याचा मोठ्या प्रमाणावर सरकारची बदनामी करण्याचा प्रयत्न करतायत, होम मिनिस्टरचा राजीनामा मागतायत, अशा प्रकारचं त्यांना ते निमित्त मिळालेले हे आम्ही नाकारत नाही. पण ह्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी पण आपण बघितली पाहिजे की नक्की काय झालं. ही दोघं आतमध्ये बसले असताना, आता उद्या तू आणि मी एका रूममध्ये बसलो असताना आपण सिक्युरिटीला सांगितलं आम्हाला बोलायचं आहे, तुम्ही बाहेर थांबा, तर सिक्युरिटी बाहेरच थांबणार. आपल्याला जर त्या व्यक्तीच्याबद्दल त्यांचे इतके सलोख्याचे जिव्हाळ्याचे संबंध पाहायला मिळत आहेत, म्हणजे मी कुणाचं समर्थन करतो कृपा करून असा वेगळा अर्थ मीडियानी पण काढू नये आणि नागरिकांनी पण काढू नये. झालेली घटना अतिशय दुर्दैवी, अतिशय दुर्दैवी आहे. आणि त्या संदर्भामध्ये कालच स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री म्हणजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वर्षावर, ते नागपूरला होते, वर्षावर गेले आणि त्यांनी चर्चा पण त्या बाबतीमध्ये केलेली झालेली.
दहिसरमधली दहिसरमधल्या घटनेवरून विरोधक आता सरकारवर मोठ्या प्रमाणात टीका करत आहेत, सरकारची बदनामी करतायत असं म्हणत अजित पवार यांनी असं म्हटलंय की या प्रकरणाचा योग्य तपास व्हायला हवा. गृहमंत्री devendra fadnavis यांनी काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची यांच्याशी चर्चा केली आहे. या प्रकरणाचा लवकरच तपास होऊन सत्य काय आहे हे समोर येईल अशी प्रतिक्रिया अजित पवार यांनी दिली आहे. तसंच महाराष्ट्रात मागच्या काही दिवसांमध्ये ज्या घटना घडत आहेत यामध्ये गोळीबाराची तीन प्रकरणं समोर आलेत असंही अजित पवार यांनी म्हटलं. मुळशी इथं झालेल्या शरद मोहोळ या याच्यावर जी हत्या झाली ती घटना असेल किंवा उल्हासनगरमध्ये झालेली भाजप आमदारांकडून जी घटना झाली ती गोळीबाराची घटना असेल आणि काल दहिसरमधली ताजी घटना अभिषेक घोसाळकर यांच्यावर झालेला गोळीबार असेल, या तिन्ही घटनांमध्ये आरोपी आणि पीडित हे एकमेकांना ओळखणारे होते असं अजित पवार यांनी म्हटलंय. त्यामुळे त्यांच्या आपापसातल्या वादातून गोळीबार झाला आहे असं स्पष्टीकरण देताना राज्य सरकारची केवळ बदनामी केली जाते असं सुद्धा अजित पवार यांनी म्हटलंय.